सहा हजार रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे हे म्हणतात पैसा नाहीये तुमचं कसं आहे अर्ज नोकरी करू दे परीक्षा दे नोकरी देऊ पेपर दे मला पास करून टाका ह्या कुठला प्रकार आहेत डायरेक्ट मग आमच्या जिल्हा प्रमुखांनी डायरेक्ट ऑर्डर आल्या बा हा पाच पाच रुप द्या तुम्ही अंदर की बात आहे बघ शिफारस सुरू जे छत्रपतीनं कधीचीच मोडीत काढली आणि एवढे गोंधळ काही जिल्हा प्रमुखात नातिकच देऊन दिले त्याचे मामा काका मावशी हे पाच म्हणून टाक सत्कार करतात म्हटलं हे बंद मार आणि हे सगळे बंद करून पुढच्या वेळेस तुम्ही सगळे तयार राहिले पाहिजे आता विषय आहे आपल्या आंदोलनाचा सरकार अजूनही बोलायला तयार नाही आठवा वेतन येणार आहे कोणता येणार आहे आठवा येत आहे आणि दिव्यांगाचा पगार पंधराशेहून वरते नेण्याची काही तयारी अजून दाखवत नाही फडणवीस साहेब म्हणत होते कोरा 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 आम्ही त्यांनी म्हणतो बोला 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 हे जेथपर्यंत बोलत नाही आणि घोषणा करत नाही हे त्यांच्या मला वाटते त्यांच्या वचननाम्यामध्ये आहे आणि वचन त्यांनी सांगितलं का सात बारा कोरा करणार एवढंच सांगितलं नाही तुम्हाला हा प्रचार करायचा लक्षात घ्या हे राजकीय भाषण नाही आहे सळो की पळो आहे सरकारला अखेर बी होंगे ना तर बिलकुल सीना ताण कि खा होणार आहे दगडी गोटा नो मारू कमसे कम मातीतरी फेकून महाराज झालेला आहे काय हिजा झाली पाहिजे आणि म्हणून याच्यामध्ये दोनच गोष्टी वाचून दाखवत याच्यामध्ये त्यांनी पहिलं म्हटलं होतं लाडक्या बहिणीचं एकवीसशे कर ते करणार नाही कारण बजेटमध्ये काही पैसे नाही शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफी शेतकरी सन्मान निधीमध्ये बारा हजाराची था पंधरा हजार था करणार आणि एम एस वीस टक्के वाढ होणार एमएसपीवर वीस टक्के वाढ झाली तर सरकारले कापसावर दोन हजार रुपये द्यावे लागते प्रति क्विंटल धुलका वचन नाही नाहीये सोयाबीनला पण दोन हजार जास्त द्यावं लागतं तुरीला पण सोया द्यावं द्या लागतं उसाला उस पण द्यावं लागतं आणि नंतर म्हटलं आहे का हे जीएसटी जे आहे जे सोयाबीन खरेदी करताना लावल्या गेली ते परत भेटणार आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सहा हजार मात्रच मी काही वाचत नाही आता लक्षात घ्या यांनी हे बोलून आपले मत घेतलेले बरोबर आहे का नाही एक तर जय श्रीराम सांगितला कटेंगे तो कटेंगे सांगितलं तिकडे पटेंगे तो कटेंगे होता आणि इकडे फतवा होता या सगळ्या मधातल्या लढाईमध्ये तुमची सगळ्यांची तयारी इथून गेल्यानंतर चौदा तारखेला आपण रक्तदान रक्ताचं यज्ञ आपण करतो आहे मंत्र्याच्या समोर घरासमोर जर एखादा पोलिसवाला म्हणून रक्तदान करता येत नाही रक्तदान कराले मंत्र्याच्या परवानगीची गरज नाही चौदा तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे आणि तुमच्या विभागामध्ये चार मंत्री आहेत चारही मंत्र्याच्या घरासमोर उद्या परवा मीटिंग घेऊन आपण अतिशय व्यवस्थित आंदोलन घेऊन जातो पहिले अपोजेशन केलं टेम दाखवलं आता रक्तदान करणार आहोत आणि शेवटचं आंदोलन नागपूरले मुख्यमंत्र्यांच्या दारावर किमान एक लाख लोकच उद्या असं म्हणाले पाहिजे की तुम्ही आम्हाला वेळ दिला नाही आम्ही रक्ताची आहुती द्यायला तयार आहोत रक्तदान करायला तयार आहोत रक्ताचा यज्ञ करायला तयार आहोत तुम्ही जे बोललात त्याचा जर विचार पडत असल आम्हाला जर फसवल्या जात असाल तर आम्ही सोडणार नाही सगळे प्रहार जेव्हा पेटून उठणार तेव्हा सांगतोय नागपूर आम्ही जेपर्यंत घोषणा होणार नाही तोपर्यंत सोडायचं नाही तेवीस ते पंधरा जून ते तेवीस जून च्या दरम्यान एक तारीख येणार आहे आतापासून कामाला लागायचं आहे सळो की पळो एक तर जिथून येऊन येतात चालेल मरून येऊन अशा ताकदीन आम्हाला एकत्र वाच तुमची सगळ्यांची तयारी आहे इकडे हात वरती केले चांगल्या माणसांनी हात वरती केले तुम्हाला सहा हजार रुपये महिना पाहिजे का नाही पाहिजे कर्जमाफीची गरज आहे का नाही आहे म्हणतात पैसा नाही आहे आता अजितदादानं बंगला दुरुस्त केला किमान एक कोटी लावलं आमदाराचे पगार वाढले खासदाराचे पगार वाढले आम्ही सांगितलं पैसा पैसा नसेल तर आम्हाला सांगा आमच्याकडे अमेरिकन कंपनी आहे त्यांचा प्रस्ताव आपण मीटिंगच्या वेळेस दिला आणि एक लाख कोटी रुपये बगरव्याजी पाच वर्षासाठी सरकारला द्यायला आहे पैसा नाही असं सांगायची गरजच नाही आहे पण आपण सगळे पक्ष जरी झोपले असल तर इथल्या जिल्हा प्रमुख असल सगळ्यांनी एक किमान चौदा तारखेपर्यंत मला सगळेनं दहा वीस वीस सभा झाल्या असल्या पाहिजे सगळ्या इकडे चेतना निर्माण झाली पाहिजे आणि आता गाडी पाठवणार नाही कोणी नागपूरसाठी गाडीचे यायला तयार आहे ना गाडीचे डिझेल लागल गाडी डिझल भेटणार नाही गाडी भेटणार नाही अरे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना घरी सांगाव गेल का आला टाईम तर महिनाभर इथंच थांबवलं जेवणाची व्यवस्था आमची पाऊस ये काही हो, हो जसं संभाजीनगरले तुम्ही पान झाले होते एक द्यावची ही लढाई मी सांगतोय सरकारला असं वाटत असेल की हमारी सरकार बहुमत भी जादा आहे आणि केंद्रात आहे राज्यात असं वाटत असेल तर सरकारनं हे लक्षात ठेवा अजूनही गावागावात प्रहारचा कार्यकर्ता जिवंत आहे तुमची ताकद आम्ही गुन्हाळून ठेवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही दिलेला शब्द जर सरकारनं पूर्ण केला नाही तर मा कसं आम्ही सांगतोय येणारी सव्वीस आम्हीचा जून महिना जेवढा पाऊस धोधो हो पडतो ना तेवढा कार्यकर्ता नागपूरमध्ये जमा होऊन तुमच्यावर बरसल्याशिवाय राहणार नाही मी पूर्ण तयारी करतोय पुरा महाराष्ट्रात फिरतोय साडेतीन हजार सभा घ्यायच्या पूर्ण महाराष्ट्र आम्ही पाहतो जून महिन्यापर्यंत आम्ही पालका घालणार प्रत्येक कार्यकर्त्याला शेतकऱ्याला दिव्यांगाला विधवा भगिनींना आम्ही सांगणार आहोत सगळे बाजूला ठेवू जाती पाती धर्माच्या लढाईमध्ये माझ्या घोर गरीब शेतकरी मजूर कामगार या महत्वाची लढाई मागे पडते की काय अशी अवस्था झाली आहे तुमच्या आमच्या मागं झेंड्याच्या लढाईचं राजकारण सुरू केलंय सगळ्या पक्षाचे आयटीसीएल आहे दर पाच दिवसानं काही ना काही तुमच्या डोक्यात जात आणि धर्म टाकण्याचा व्यवस्थित प्रयत्न होत आहे पुढच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही पाहतोय हक्काची लढाई लढली छत्रपती शिवरायानं हक्काची लढाई लढली हे भगवान ही हिरव्याची लढवली होती मित्र तुम्ही इथून प्रचारक होणं गरजेचं आहे आज जर चार चार सहा सहा महिने माझ्या मायमावलीला जर पगार भेटत नसेल हक्काचे पैसे तिच्या नशीबी येत नसेल तर आम्हीच सांगतोय वेळ आमच्या डोक्यात घातली पाहिजे जसा संताजीनं तलवार